कैवल्यवासी बाबा हे आमचे गुरु म्हणले तरी चालतील एका अर्थाने, कारण बाबांचं जातेगावशी खूप जवळीकीचा संबंध होता. कारण आमचं बा आम्ही लहान होतो त्यावेळेस बाबा अनेक वेळा जातेगावला यायचे, दोन दोन महिने, तीन तीन महिने, कधी पंधरा दिवस राहायचे. आमचे कैवल्यवासी जुने बाबा आणि हे कैवल्यवासी बाबा यांची खूप मैत्री होती. आणि जातेगावला आल्यानंतर ते दोघं तासन तास गप्पा मारायचे. कधी रात रात्रीच्या उशिरापर्यंत दोघांच्या गप्पा चालायच्या, कोणत्याही विषयावरती, धार्मिक असो सर्व विषयावरती दोघांचं चालू राहायचं. आणि तरीही सकाळी बाबा लवकर उठायचे आणि आपल्या वेळेमध्ये पारायण करायला बसायचे. आणि बाबांविषयी आता बाबा गुरु कारण तिथं असल्यामुळं अनेकदा आम्हाला काहीतरी संस्कार बाबांनी सांगितले, असं करा तसं करा. म्हणजे आपल्या स्वामींनी सांगितले भाजीही गुरु मानावा, आणि बाबांनी कोणत्या तरी अर्थाने आम्हाला उपदेश काही काहीतरी गोष्टी सांगितल्या, म्हणून ती गुरुतुल्यच आहेत आमच्यासाठी. आणि बाबांच्या विषयी सांगताना मग एक स्मृती आठवण जरूर सांगेल. एकदा बाबा स्मरण करीत होते, तिथं लिंबाचा वृक्ष होता, सर्वांना माहिती आहे. जुन्या बाबांचा एक वटा होता बांधलेला, त्या वट्यावरती बाबा बसायचे, दोघं बसायचे. पण हे बाबा पारायण करायच्या वेळेस मात्र त्या लिंबाच्या झाडाखाली बसायचे, वट्याला खेटून सावलीत बसायचे. आणि त्यांचं पारायण चालू होतं. पारायण झालं आणि पारायण झाल्यानंतर ते तिथून उठले आणि वरून फांदी एक पडली. त्या फांदीवरून दोघांची चर्चा जवळजवळ दोन तास चालली. बाबा म्हणायचे नाही माझ्या दत्तात्रयाने वाचवलं, हे म्हणायचे नाही मी पारायण करतो म्हणून वाचलं, नाही नाही म्हणे दत्तात्रय. दोघांचं त्याच्यावरतीच वादविवाद. हे म्हणायचे हा दत्तात्रयाने वाचवलं बरोबर आहे, पण थोड्या वेळामध्ये नाही नाही मी पारायण करतो म्हणून वाचलं. असं बरेच वेळ चाललं. मग कैवल्य अशी अक्का म्हणे तुम्हाला दत्तात्रयाने वाचवलं का पारायणाने वाचवलं, पण वाचवणारा तर एकच आहे ना. जोपर्यंत तुमचं पारायण चालू होतं तोपर्यंत धरणारा कुणीतरी एकच आहे, कशाला वाद घालता, हा हे बरोबर आहे म्हणायचे. बाबांचं एक शेवटी वाक्य होतं काय हे हा हे बरोबर आहे, आणि त्यांच्या एक शैलीत म्हणायचे ते. म्हणजे बाबांच्या स्मरणावरती खूप जोर असायचा आणि त्यांच्या एकमेकाच्या, आणि आम्ही त्यावेळेस लहान होतो, म्हणजे आमच्या समोरच सर्व गोष्टी घडायच्या, आम्ही बघायचो. म्हणजे कैवल्य अशी बाबांची दोघांची मैत्री. आणि दुसरा एक प्रसंग सांगेल पोथीचा, तो काही म्हणजे मला आठवत नाही, पण आमच्या अक्कांकून आणि कैवल्य कैवल्य अशी अक्कांकून आणि ताईंकून ऐकलं की इथे एक पोथी धरली होती बाबांनी. ती कुणाची होती मला वाटतं कासूरकर बाबांची काहीतरी. हा हा एकोणनव्वद साली, त्यावेळेस मी काही सात वर्षाचा असेल बहुतेक, एकोणनव्वद सातच वर्षाचा. तर त्यावेळेस पोथी होती, आम्ही बाबांच्या सोबत यायचो बऱ्याच वेळा इथे यात्रेला वगैरे अनेक निमित्ताने बाबांच्या गाडीत यायचो. तर त्यावेळेस काहीतरी अन्नधान्य काहीतरी कमी होतं वाटतं, धान्य काहीतरी कमी होतं. आणि एक दिवस हे बाबा आमच्या कैवल्य अशी बाबांना म्हणले, अहो आपल्याकडं संध्याकाळचा विषय झाला का चहा काहीतरी कमी आहे.
बाबा म्हणे एवढंच ना, मला फक्त उद्या जायची गाडीची व्यवस्था करा, कारण मला काही जाता येत नाही, गाडीची व्यवस्था करा, बाकीचं मी बघतो. आणि त्यावेळेस मग बाबांनी कुणाच तरी एक यजमानाची गाडी डिझेल टाकून काहीतरी दिली आणि बाबांनी डायरेक्ट जातेगावला गाडी आणली. आणि जातेगावला त्यावेळेस काहीतरी भिक्षेचे सात पोते होते, त्यावेळेस पोते होते, गोण्या नव्हत्या. तर ते सात पोते उचलले, गाडीत टाकले आणि इथं आणून ठेवले. म्हणे तुम्ही एवढ्या लवकर कसं काय आणलं? म्हणे मी आणलं, देवाने सांगितलं, मला सुचवलं, मी आणलं आश्रमातून. आणि म्हणे तिथं आश्रमात नाही, म्हणे इथलं तर भागू द्या, बघू तिथलं देणारा देव आहे. मग हे हे बाबा नेहमी काय, अरे माझ्या कमी पडलं, पण यांनी त्यांच्या आश्रमातलं आणलं, यांनी त्यांच्या आश्रमातलं आणलं. पोती संपली दोघांनी जिथं जातील तिथं यांनी म्हणायचं नाही मला पोथीला कमी पडलं, यांच्या आश्रमातलं आणलं, असं म्हणून ते पोती संपल्यावर तीन दिवसात परत आहे तेवढं त्या दोघांनी तिथं. म्हणजे सांगायचं तात्पर्य की दोघंही एकमेकाला अनुकूल होते, दोघांची मैत्री असल्यामुळे ते एकमेकाला कोणत्याही प्रसंगाला एकमेकाला साथ द्यायचे. आणि अशा बाबांच्या अनेक आठवणी, कारण बाबा तिथंच राहिल्यामुळं बरेच वेळा थांबायचे तिथं. आणि त्यावेळेस देवाला म्हणायचे, देवा माझा आश्रम होते. बाबांनी म्हणायचे माझा दत्तात्रय बघा. ते म्हणायचे नाही तुम्ही आहे पण तुम्ही आहेत सांगा. म्हणजे दोघांचं एकमेकावरती प्रेम असल्यामुळे ते एकमेकाला ढकलायचे, नाही तुम्ही सांगा तुमचं ऐकतो, नाही म्हणायचे तुम्ही दाखवा. असं दोघांच्या ह्याच्यातून प्रेम होतं. आणि कैवल्यवासी बाबा जोपर्यंत होते ते सतत ते इकडे यायचे, हे तिकडे यायचे. असा हा अनेक आठवणीचा उजाळा आहे. आणि म्हणून मी बाबांना श्रद्धा, मी खूप लहान आहे कारण तेही आपले गुरुतुल्य आहेत. आणि दुसरी गोष्ट, प्राचार्य आमचे गुरुतुल्य, त्यांच्यानंतर मी बोलणं ते एक चुकीचंच आहे. पण आता नेमकं मी उठायच्या आधी प्राचार्य उठले, कारण आपल्या ज्येष्ठांनी बोलल्यानंतर कनिष्ठांनी कधी बोलू नये.